नमस्कार. आजचा विषय मागे दोनदा ज्या विषयावर बोलून झालं तोच आहे, कारण तो घोळ अधिक जास्त वाढलेला आहे सुटण्याच्या ऐवजी. कला शिक्षणाचा सरकारी खेळ खंडोबा पुढे सुरूच. मागे दोनदा या विषयावर आपण बोललो, पण थोडक्यात एकदा आपण पुन्हा जे नव्याने ऐकणार असतील त्यांच्याकरता इतिहास समजून घेऊ. कला संचालनालय महाराष्ट्राचं 65 साली, 1965 साली स्थापन झालेलं हे भारतातलं एकमेव असं कला संचालनालय आहे. आणि त्याचा जो अभ्यासक्रम आहे, जो डिप्लोमा आहे JD art, हा अतिशय प्रतिष्ठित आहे. 4 वर्षाचा, जवळजवळ पदवी समकक्ष आहे. आणि त्यातून आलेले सगळे चित्रकार, तो डिप्लोमाधारक अतिशय प्रतिष्ठेने अनेक ठिकाणी सामावले गेलेले आहेत, त्यांची नावं झालेली आहेत. या कला संचालनालयाचं सुद्धा एकेकाळी फार छान नाव होतं देशभर. 1965 ते 2024 म्हणजे 2024पर्यंत याचे जे अभ्यासक्रम राबवले जात होते, कला शिक्षण जे आहे ते त्या संचालनालयाकडे जे होतं, त्या 60 वर्षामध्ये कोणालाही त्याच्यामध्ये काही त्रुटी कधीच दिसली नाही. त्यात काही कायदेशीर बेकायदेशीर काय आहे ती एका नुकत्याच सध्या नसलेल्या पण पूर्वी असलेल्या एका कला संचालकाला दिसली, तेही प्रभारी. कला संचालकाचं पद हे पूर्ण वेळ भरलंच जात नाही, तेही प्रभारी. सरकार कोणतीच संचालकाची पदं पूर्ण वेळ भरत नाही. ते राज्य मराठीचं असो, याचं आपला ग्रंथालय संचालनालय असो किंवा भाषा संचालनालय असो किंवा कला संचालनालय असो, प्रभारी पदांवरच फक्त भागवलं जातं. का पूर्ण वेळ पात्रताधारक लोक का नेमले जात नाही 20-20 वर्ष? अनेकदा हे सांगून, विचारून, लक्षात आणून देऊन सरकार त्याच्याकडे डोळेझाक का करतं? कारण फक्त शासन, प्रशासन, मंत्री, अधिकारी यांना पाहिजे त्याच पद्धतीने हा सगळा व्यवहार चालवायचा असतो म्हणून असा त्याचा अर्थ निघतो. 60 वर्षापर्यंत कला संचालनालयाचे जे अभ्यासक्रम बेकायदा नव्हते ते एका प्रभारी संचालकाला एका सकाळी उठून ताबडतोब बेकायदा वाटले. आणि मग याला कायदेशीर करण्यासाठी काहीतरी कायदा करावा असं सुचवलं गेलं. जर हे बेकायदा होते 60 वर्ष, तर 60 वर्षापर्यंत ते बेकायदा कोणी ठेवले, का ठेवले, कशासाठी ठेवले, कोणाचे हितसंबंध होते का, याची कोण चौकशी करेल?
आणि ते बेकायदा होते याचा तपशील काय आहे? का होते, कशामुळे होते, कशासाठी होते, हे महाराष्ट्राला समजून सांगा ना. तुम्ही परस्पर काहीतरी करून टाकाल का प्रत्येक ठिकाणी? मग ते का ठेवले त्याची चौकशी करा आधी. इतके 60 वर्ष बेकायदा कसं चालली एखादी गोष्ट सरकारमध्ये? हे कला संचालनालय बेकायदा आहे का? त्यांनी केलेले अभ्यासक्रम बेकायदा आहे का? मग बेकायदा असतील तर त्या सगळ्यांना कायदेशीर नोकऱ्या कशा मिळाल्या, मान्यता कशी मिळाली, याचे उत्तरं देणं लागतात ना ज्यांनी हे बेकायदा असं म्हटलं. मग कायदा कशासाठी करायचा होता? त्यांना कायदेशीर करायसाठी. आणि कायदा केला कशाकरता? ते कला संचालनालयाचे हे सगळे जे चाललेलं आहे सुरचित, ते सगळं मोडीत काढण्यासाठी. तो जो काही पदविका अभ्यासक्रम होता त्याचं तुम्ही काय केलं तर महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळाचा कायदा तयार केला. हे कोणी मागितलं? कोणीच नाही. कोणाच्या डोक्यातून आलं? कोणत्या तरी चार लोकांच्या. कशासाठी आलं? त्यांना माहिती. आता हा कायदा तयार करताना ज्यांच्यासाठी कला शिक्षण आहे ते विद्यार्थी, त्यांचे पालक, त्या शिक्षण देणाऱ्या संस्था, त्यातले तज्ज्ञ, अभ्यासक, चित्रकार यांना कोणाला विश्वासात घेतलं? केव्हा घेतलं? किती वेळा जाहीर केलं? काय त्याच्यावरती सूचना मागवल्या? लोकांसाठी काय त्याच्यावरच्या सूचना मागवण्यासाठी काही वेळ दिला? किती ठिकाणी जाहिरात केली त्याची? कोणापर्यंत पोहोचवलं ते सगळं सरकारने? परस्पर केलं का सगळं घरी बसून आपल्या? कोणी केलं? याची चौकशी व्हायला पाहिजे. त्यांना कोणालाही विश्वासात न घेता प्राचार्य आहे, डीन आहेत, निवृत्त लोक आहेत, तज्ज्ञ लोक आहेत, अभ्यासक आहेत, चित्रकार आहेत, कला शिक्षणाला समर्पित लोक आहेत, संस्था आहेत, हे सगळे संबंधित लोक आहेत ना. फक्त शासन मंत्री आणि तिथले अधिकारी एवढे नाही आहे फक्त संबंधित घटक याचे परस्पर निर्णय घेणारे. यांना सगळ्यांना अंधारात ठेवून त्यांना असा आरोप आहे असा संबंधित सगळ्या घटकांचा, आणि तो वारंवार वृत्तपत्रातूनही जाहीर झालेला आहे. त्याची कुठलीही उत्तरं सरकारकडून अधिकृत आजपर्यंत आलेली नाहीत. मग हे सगळं परस्परांना अंधारात ठेवून, सगळ्या घटकांना अंधारात ठेवून, कोणालाही काहीही कानोकानी न कळू देता आणि कुठल्याही हरकती न मागवता, सूचना न मागवता, त्याच्यावरती अभ्यास न करता डिसेंबर 23मध्ये विधिमंडळात कायदाही पारित करून टाकला गेला. कसा काय? आणि 19 जानेवारी 24 पासून कला शिक्षण मंडळ लागू पण झालं. कोणती लोकशाही आहे ही?
हे काय लोकसहभागाने चाललं आहे? लोकांना अंधारात ठेवून चाललं आहे? ज्यांच्यासाठी आहे त्यांना पूर्णतः अंधारात ठेवून विश्वासात न घेता त्या घटकांना परस्पर काहीतरी लादण्याचे चाललेलं आहे. याच्यामध्ये जे काही सुरचित कला शिक्षणाची व्यवस्था होती, जसं शालेय शिक्षणाचा बट्ट्याबोळ करणं चालू आहे, तसाच कला शिक्षणाचं एकाच वेळेला सगळ्याच गोष्टींचा बट्ट्याबोळ करणं सुरू आहे. नुसताच खेळ खंडोबा सुरू आहे. कोणासाठी, का, कशासाठी याची जरा नीट चौकशी व्हायला पाहिजे. 1965पासून अस्तित्वात असलेल्या या कला संचालनालयाच्या अस्तित्वालाच, त्याच्या प्रतिष्ठेला, त्याच्या विश्वासार्हतेलाच तुम्ही तडा देताय तिथेच बसून. जे काही नाव कमावलेलं या कला संचालनालयाने, त्या अभ्यासक्रमाने जून जुलै 2024पासून कला संचालक, कला संचालनालय आणि राज्य कला शिक्षण मंडळ जे आहे यांनी महाराष्ट्रातले जे अनुदानित आणि विना अनुदानित कला संस्था आहेत त्यांना या कला मंडळाची तुम्ही संलग्नता घ्या याची सक्ती चालवलेली आहे, हेकेखोरपणा चालवलेला आहे. त्यांचा विरोध असताना सुद्धा, त्यांना घ्यायचे नसताना सुद्धा त्याच्यावर परिपत्रकं काढली, निर्णय काढले. त्यांचं म्हणणं असं आहे, फक्त कागदावर अस्तित्वात आहे, यांच्याकडे ना कुठला अभ्यासक्रम आहे अद्याप तयार, ना त्यांच्याबद्दल काही धोरणाबद्दल काही दिशादर्शन आहे, ना मार्गदर्शन आहे, ना काही दृष्टी आहे, आणि कशाला घेणार संलग्नता त्यांची आम्ही? त्यामुळे कला शिक्षण घेणारे जे आहेत, देणारे जे आहेत, त्यांच्या विचारच न करता त्यांच्या क्षमतेचा, सामर्थ्याचा, त्यांना काय हवं काय नको याचा त्यांच्यावर हे जे लादणं चालू आहे त्याच्या विरुद्ध एक मोठा असंतोष विना अनुदानित आणि अनुदानित संस्था, विद्यार्थी या सगळ्यांमध्ये मोठा असंतोष गेल्या वर्षीपासून धुमासतो आहे. आणि हे सगळं ना मंत्र्यांना ना अधिकाऱ्यांना विचारात का घ्यावं असं वाटत नाही आहे? प्रत्येक गोष्ट लादावी का वाटते? महाराष्ट्रातल्या कला शिक्षणाचा अभ्यासक्रम हा राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाशी सुसंगत आहे का? समजावून सांगा ना, लोक विचारतायत त्यांना. त्यांचं म्हणणं विसंगत आहे. कला शिक्षण मंडळाची ध्येय धोरणं जी आहे ती महाराष्ट्रातल्या सगळ्या कला संस्थांना विसंगत जाणवत आहेत. ते आहेत ना तज्ज्ञ त्यातले, त्यांना ठरवू द्या ना काय सुसंगत आहे आणि काय विसंगत आहे. त्यांना कुठे घेतलं तुम्ही याच्यात विश्वासात? या सगळ्या संस्थांनी या कला शिक्षण मंडळ रद्द करा म्हणून मागणी केलेली आहे, निषेध नोंदवला आहे त्याचा. त्यांना नको आहे संलग्नता त्याची, त्यांना पाहिजे स्वतंत्र कला विद्यापीठ. जे राजेश टोपे असताना म्हणजे 2008मध्ये जी दोन विद्यापीठं जाहीर केली होती त्यात एक ललित कला विद्यापीठ जाहीर केलं होतं, ज्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टींना नीट संबंध येणार होता, मार्गी लागणार होत्या. काय झालं? 18 वर्ष काय केलं शासनाने? का नाही स्थापन झालं ते? का स्थगित आहे ते? जाहीर केलेली घोषणा आहे शासनाने ललित कला विद्यापीठ. आम्ही महाराष्ट्र सांस्कृतिक आघाडीतर्फे त्याचा सतत पाठपुरावा केलेला आहे, अनेकदा स्मरण करून दिलं आहे त्याचं काय झालं म्हणून. त्याच्यानंतर अन्य राज्यांमध्ये अशा पद्धतीची हे शिक्षण फार पुढे गेलं, आपण ते अधिक मागे नेतो आहे. या संस्थांनी मुख्यमंत्री, उच्च शिक्षण तंत्रशिक्षण मंत्री या सगळ्यांकडे वारंवार निवेदनं दिली, आपल्या तक्रारी नोंदवल्या, मागण्या नोंदवल्या. कला विद्यापीठ स्थापन झालं पाहिजे ही प्रमुख मागणी नोंदवली, त्यासाठी एक कृती समिती स्थापन केली. त्यांनी ज्या काही तक्रारी केल्या त्याच्यावर 19 सप्टेंबरला जी एक 12 सप्टेंबरच्या शासन निर्णयाने शासनाने एक समिती नेमली. डॉक्टर रजनीश कामत कुलगुरू होमी भाभा विज्ञान विद्यापीठाचे, त्यांच्या अध्यक्षतेखाली, आणि महाराष्ट्रातल्या कला संस्थांचे प्रमुख प्राचार्य, कला शिक्षक संघटनेच्या प्रमुख पदाधिकारी यांच्यावर एक बैठक झाली आणि त्याच्यामध्ये कला शिक्षण व्यवस्था, अभ्यासक्रम, नवीन शैक्षणिक धोरणानुसार पदविका अभ्यासक्रमाचं भविष्य याच्याबद्दल विस्तृत चर्चा, हा इतिहास आहे. आणि दृश्यकलेचं स्वतंत्र विद्यापीठ स्थापन व्हावं यासाठी आजपर्यंत झालेला जो सगळा प्रवास आहे, घटनाक्रम आहे, त्या संबंधात चर्चा झाली. आणि मग डॉक्टर रजनीश कामतांनी दृश्यकला विद्यापीठ संकल्पना अस्तित्वात येण्यासाठी शासनाला प्रस्तावसुद्धा सादर केला. या प्रस्तावात नवीन शैक्षणिक धोरणानुसार महाराष्ट्राचं कला शिक्षण समान पातळीवरती कसं आणायचं याचा विचार होता. त्यामुळे महाराष्ट्राचं सगळं गोरगरीब विद्यार्थ्याला सुद्धा स्थलांतरित न होता देश पातळीवर समान दर्जाचं शिक्षण मिळेल. या प्रस्तावाला कोणी खो घातला याची जरा चौकशी करा. कला संचालक आणि मंत्रालयातले कृती समितीचा आरोप आहे की दिशाहीन अधिकारी यांना हा प्रस्ताव रुचला नाही आणि म्हणून कला मंडळ लादलं गेलं. त्यात निरर्थक त्रुटी काढून ते प्रस्ताव जे आहेत डावलले गेले. 23 सप्टेंबर 24ला महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक धोरण जाहीर झालं. म्हणजे पुनरीक्षण त्याचं झालेलं, ज्याची मागणी आम्ही 14 वर्ष करत होतो, जे पुनरीक्षण होतच नव्हतं, ते पुनरीक्षण होऊन जे जाहीर झालं त्याच्यामध्ये सुद्धा महाराष्ट्रात कलेचं स्वतंत्र दृश्य कला विद्यापीठ स्थापन व्हावं अशी धोरणात्मक तरतूद करण्यात आलेली आहे. मग सांस्कृतिक धोरणाला डावलून हे कलामंडळ का स्थापन होत आहे आणि का लादलं जात आहे आणि का त्याची संलग्नतेची सक्ती केली जाते आहे? धोरण कशा करता? का कागदावर ठेवण्याकरता फ्रेम करून? धोरणाची अंमलबजावणी कोण करेल? त्या धोरणाच्या नेमकं विरोधी म्हणजे त्या धोरणाचा घात करणारी कृती का करताय संबंधित लोक?
हा सगळा प्रवास जो चालू आहे त्या पार्श्वभूमीवरती जी कृती समिती कला विद्यापीठ निर्माण करण्याकरता स्थापन झाली या लोकांची, त्याच्यामध्ये पहिल्यांदा राज्याचं जे अत्यंत प्रतिष्ठित कला प्रदर्शन आहे त्याच्यावरती त्याच्या निषेधार्थ विद्यार्थ्यांनी बहिष्कार घातला आणि दृश्य कला विद्यापीठ स्थापना कृती समितीने राज्यपाल, प्रधान सचिव, उच्चतंत्र शिक्षण विभागाचे यांना एकूणच निवेदनही सादर केली. कला संस्था, कलाकार, विद्यार्थ्यांनी आपल्या स्वाक्षरीनिशी राज्यपालांना, प्रधान सचिवांना कला विद्यापीठ संदर्भामध्ये त्यांची जी मागणी आहे ती पोचवली. कृती समितीने वारंवार मंत्री महोदयांबरोबर, त्यांचं स्वीय सहाय्यक यांच्याबरोबर त्यांची चर्चा झाली. निवडणूक झाल्यावर तातडीने दृश्यकला विद्यापीठ स्थापन करू आणि कला संस्थांना अनुदान देऊ अशी त्यांना आश्वासनं दिली गेली. आश्वासनं द्यायची आणि पाळायची नाही ही एक वेगळीच राजकीय संस्कृती जन्माला आलेली आहे. या सगळ्या फक्त वेळ काढून न्यायची आणि आपल्याला पाहिजे त्या मनमानी पद्धतीने कारभार करायचा, त्याचा हा एक अजून नमुना आहे. त्यातून सगळाच खेळखंडोबा राज्याचा करून ठेवायचा. या पार्श्वभूमीवर जे काही नवीन सरकार आलं, पुन्हा तेच उच्च शिक्षण मंत्री आले. अनेक आमदारांनी, जनप्रतिनिधींनी त्यांच्याकडे पुन्हा याचा पाठपुरावा करून झाला या कला विद्यापीठासाठी. या जनप्रतिनिधींच्याही सूचना डावलल्या गेल्या. मग जनप्रतिनिधी आहेत कशा करता? अधिकारी जर जनप्रतिनिधींच्याही सूचनांचा मान राखत नसतील, ही कोणती लोकशाही आहे, कोणतं राज्य आहे, कशा पद्धतीने चाललं आहे? 10 डिसेंबर आणि 12 डिसेंबर 24ला शेवटी या सगळ्या पार्श्वभूमीवर अनुदानित विना अनुदानित संस्था ज्या आहेत, कला शिक्षण संस्था, त्यांच्या मग बैठका झाल्या सहविचार सभा नावाच्या, आणि त्याच्यावरती कृती समितीने जे 22 प्रश्न विचारले त्याचे त्यांना अद्याप उत्तर मिळालेले नाही आहेत. ते द्यायला तुम्ही का असमर्थ आहात? मग कला शिक्षण मंडळाचे जे सचिव आहेत त्यांनी फक्त ऑनलाईन फॉर्म भरा आणि परीक्षा द्या, संलग्नता घ्या, हाच हेका लावलेला आहे कला संचालनालयाने, कला संचालकांनी. हा जो हेकेखोरपणा आहे त्याला विरोध आहे या लोकांचा. मुख्यमंत्री, उच्च शिक्षण मंत्री, विधानसभेचे सदस्य या सगळ्यांनी, या सगळ्यांपर्यंत हे सगळं पोचलेलं असताना ही जी स्थिती आहे, आता आता नुकतंच एक पुन्हा नवीन धमकीवजा पत्रक आलेलं आहे की तुम्ही संलग्नता घ्या, नाही तर तुम्हाला तुमच्या संस्थाच संलग्नता काढून बेकायदेशीर घोषित करून टाकू. कोणत्या प्रकारचं राज्य करतोय आपण, कोणासाठी करतोय, कोणाचं राज्य आहे? ज्यांच्यासाठी आहे, ज्यांचं आहे त्यांचं ऐकून न घेता फक्तच राज्य करताय तुम्ही, परिपत्रकं काढतात. चुकीचं आहे सगळं.
दरेमांच्या काळामध्ये पदभरतीचे निकष बदलले गेले आणि GDR diploma जो आहे हा जी पात्रता होती ती पात्रताच राहणार नाही हे सांगितलं गेलं. कुठे जायचं या लोकांनी, या विद्यार्थ्यांनी, त्यांच्या पालकांनी, या संस्थांनी काय करायचं? त्यांनी बंद करून टाकायच्या संस्था आपल्या मुलांनी काय करायचं त्या? याचा विचार कोण करेल? ह्या ज्या सगळ्या समस्या आहेत या लादालादीमधून, हेकेखोरपणामधून उद्भवलेल्या आहेत, याचा विचार सरकारलाच करावा लागेल, उच्च शिक्षण मंत्र्यांनाच करावा लागेल, मुख्यमंत्र्यांनाच करावं लागेल, राज्याला करावं लागेल. या अपेक्षेने अजूनही ही जी समिती आहे ती काम करते आहे. दरेमांच्या काळामध्ये 12 सप्टेंबरच्या शासन निर्णयाने या लोकांच्या तक्रारींचा विचार करण्यासाठी जी समिती नेमली होती तिचा अहवाल मागितला गेला माहिती अधिकारामध्ये. कारण आम्हाला असं कळलेलं आहे संबंधिताकडून की अद्यापपर्यंत त्यांना तो अहवाल देण्यात आलेला नाही. याचा अर्थ तो अहवाल तयार आहे की नाही आहे, किंवा त्या अहवालामध्ये कला विद्यापीठ प्रस्तावित केलं गेलं आहे आणि तुम्हाला ते नको आहे म्हणून तुम्ही त्याची प्रत देत नाही, माहिती अधिकारात देत नाही आहे. माहिती अधिकाराचा सुद्धा अधिक्षेप करणं चाललेलं आहे. काय चाललं आहे? का मिळत नाही आहे तो अहवाल? माहितीच्या अधिकारात सुद्धा मिळत नाही आहे. ही जी मनमानी आहे, 4 वर्षाचा अगोदरचा GDR diploma धारक जो असेल त्याला अपात्र ठरवण्याचा निर्णयसुद्धा काढून झाला आहे दरेमांच्या काळामध्ये. तो कला क्षेत्रातील पदवी समक्ष अभ्यासक्रम आहे 4 वर्षाचा. त्या विद्यार्थ्यांचं काय करणार आहे सरकार? त्यांचे प्रश्न सोडवणार नाही आहे. त्यांना कला विद्यापीठ हवं आहे, कला मंडळ नको आहे, ते बरखास्त करा म्हणून मागणी आहे. करा, जे हवं आहे ते द्या ना लोकांना. तुम्हाला हवं आहे ते का देता 4 लोकांना फक्त? हा कला शिक्षणाचं जे काही वाटोळं यात होत आहे, विद्यार्थ्यांचं पालकांचं नुकसान होत आहे, या क्षेत्राचं नुकसान होत आहे. कला पदविका अभ्यासक्रम चालवणाऱ्यांना आता 30 एप्रिलपर्यंत त्यांना नको असलेली संलग्नता जबरदस्तीने तुम्ही ती घ्या आणि नाही घेतली तर तुम्हाला अनधिकृत संस्था म्हणून जाहीर करून टाकू, अशी धमकीवजा पत्र आलेली आहेत. कला विद्यापीठाच्या मागणीकडे पूर्णपणे एकीकडे डोळे झाक आणि आपल्याला पाहिजे तोच हेकेखोरपणा. हे कोणतं शासन प्रशासन आहे? हे काय जनताभिमुख आहे का प्रशासन आणि शासन? आणि उच्च शिक्षण मंत्री याच्यामध्ये लक्ष का घालत नाही आहेत? ही जबरदस्ती होते याच्याकडे ते का लक्ष देत नाही आहेत? त्यांना तर हा इश्यू आधी माहिती आहे ना, ही समस्या आधी त्यांच्यासमोरच आली होती ही समस्या. मग या प्रकारामध्ये महाराष्ट्राच्या सुस्थापित कला शिक्षणाची ही जी पूर्ण वाट लावली जाते आहे, त्याला हे जे कला संचालनालय, कला मंडळ, संबंधित मंत्री, अधिकारी, सरकारी प्रशासन त्यातलं कोण जबाबदार आहे? का त्यांना विचार करावा असं वाटत नाही आहे या साऱ्याचा? हे असे अनेक प्रश्न जे याआधीही आपण मांडले होते या संबंधात, ते पुन्हा उद्भवलेले आहेत. या हेकेखोरपणाला उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्र्यांनाही आळा घालता येऊ नये याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ कला मंडळाची सक्ती सरकारला पण लादायची आहे का? एकतर्फी तुम्ही का दुसरी बाजूच ऐकून घ्यायला का तयार नाही? हे शिक्षण देणारे जे आहे, या शिक्षणाचं त्यामध्ये इतकी वर्ष या संस्था ज्या आहेत, ते विद्यार्थी जे आहेत, त्यांचं कोण ऐकून घेईल? दरम्यानच्या काळामध्ये अजून एक घटना घडली. हा जो हेकेखोरपणा ज्या कला संचालनालयाचा आणि कला संचालकांचा आहे, हे कला संचालक जे सतत प्रभारी आहेत सगळे, 12 मार्चला महाराष्ट्र प्रशासकीय प्राधिकरण लवाद जो आहे त्याचा एक निकाल आला आहे की 15 ऑक्टोबर 24ला कला संचालकाचा पदभार ज्या व्यक्तीला सोपवण्यात आला तो अतिशय नियमबाह्य पद्धतीने सोपवण्यात आला आणि मॅटनी तो रद्दबातल ठरवलेला आहे. 12 मार्चला रद्दबातल ठरवला, एक महिना होत आलेला आहे. अद्यापपर्यंत ज्या प्रभारी संचालकाचा पदभार हा रद्दबातल ठरवला आहे तित काही घडलेलं नाही आहे. का काहीच कृती केलेली नाही सरकारने मॅटच्या निर्णयानंतर सुद्धा? तो नुसताच रद्दबातल ठरवला नाही, त्याच्यामध्ये त्यांनी 5/9/2018च्या सरकारच्या मार्गदर्शक सूचनांकडे संपूर्ण दुर्लक्ष करून हा पदभार कसा दिला गेला, त्यामुळे तो कसा नियमबाह्य आहे आणि तो सोपवता येणार नाही असं त्यात म्हटलेलं आहे त्या सूचनांनुसार. त्यामुळे वरिष्ठांना डावलून कनिष्ठांना उपकृत करण्यासाठी, आणि हा वरिष्ठांचा जो अवमान आहे हे म्हटलं आहे मॅटने आपल्या निकालामध्ये, आणि याचा ठपका ठेवला आहे पदभार ज्यांनी कोणी सोपवला त्यांच्याकडे त्यांच्यावरती. हा जो अतिरिक्त कार्यभार वरिष्ठाला कनिष्ठाला वरिष्ठाला डावलून दिला गेला, हे देणारं दुसरं दुसरं कोणी नाही, कोण आहेत? चक्क उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री आहेत. हा ठपका त्यांच्यावर आहे. या मंत्र्यांना विशेष बाब म्हणून असं काहीही करण्याचा अधिकारच नाही आहे असं मॅट म्हणताय. नियमात तशी तरतूदच नाही आहे, तर विशेष बाब आली कुठून असं मॅट विचारतं. मॅटच्या विचारण्याचा अर्थ आहे.
म्हणजे विभागाने ज्यांना पात्र म्हणून पदभार द्यावा म्हणून शिफारस केली त्यांना डावलून मंत्र्यांनी कनिष्ठांना उपकृत केलं, ते मॅटने कायदेशीरदृष्ट्या बाजूला सारलं. मंत्र्यांनीच अधिकार नसतानाही पदभार सोपवला हे त्यात म्हटलं आहे. हे राज्य असं पात्रताधारकांना बाजूला सारून नियमबाह्य पद्धतीने आपल्या मताप्रमाणे मनाप्रमाणे जे चालवलं जातं आहे हे मान्य आहे का सगळ्यांना? नाही आहे मान्य. जे चालवत आहेत त्यांना मान्य असेल. हे गंभीर आहे प्रकरण. अहो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते अंतुले, नियमबाह्य पद्धतीने स्वाक्षरी केल्याबद्दल राजीनामा द्यावा लागला होता. त्यावेळेला आजचे हे लोक जे सत्तेत आहेत ते विरोधात होते. आज काय घडतंय? ठपका ठेवल्यानंतर महिनाभर होऊन सुद्धा ज्यांना नियमबाह्य पद्धतीने पदभार दिला त्यांना मुक्त कुठे केलं जातं अजूनही? याचं गांभीर्य कोण लक्षात घेईल? म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतो अशी जी म्हण आहे ना, तो इथे पूर्ण सोकावलेला आहे. लवादानी निर्णय दिलेला आहे की जो काही पदभार नियमबाह्य दिलेला आहे तो आदेश रद्द आहे आणि तो ताबडतोब पूर्णपणे नियमानुसार दिला जावा आणि महिनाभराचे आत कला संचालकाचं जे पद आहे ते भरलं जाईल याची निश्चिती व्हावी. इतकंच नव्हे तर मॅटने असंही म्हटलेलं आहे की कला संचालकाचं पद अग्रक्रमाने पूर्ण वेळ कला संचालकाचं पद भरलं जाणं गरजेचं आहे. ते भरलं का जात नाही? बहुतेक 2004 पासून ही स्थिती अशीच चाललेली आहे. कला संचालक हे पद सरकारने रिकामच ठेवलेलं आहे, प्रभारीच पद्धतीने चालवलेलं आहे. 20 वर्ष झाली आज. पूर्ण वेळ पात्र व्यक्तीला का नेमून चालवत नाही तुम्ही संचालनालय? अतिरिक्त कारभार देऊनच का चालवतात? त्यातून या सगळ्या घटना घडामोडी घडत आहेत, त्यातून कला शिक्षणाचा खेळखंडोबा होतो आहे. हे शासन अशी पूर्ण वेळ पदच भरत नाही, त्यामुळे सगळा जो खेळखंडोबा होतो आहे अनेक संस्थांचा, सरकारच्या अनेक विभागांचा, त्याचं मूळ कारण याच्यात आहे की तुम्ही पात्रताधारक तज्ज्ञ व्यक्तीला नेमतच नाही आहात. केवळ अतिरिक्त पदभार देऊन तुम्ही काम चालवत आहात. महाराष्ट्रात कला विद्यापीठ स्थापन झालंच पाहिजे, कारण 18 वर्षापूर्वी सरकारने घोषणा केलेली आहे की ते स्थापन होईल. त्याचं फक्त वारंवार स्मरण आम्ही करून देतो आहोत. आणि म्हणून महाराष्ट्र सांस्कृतिक आघाडीने ही जी सध्या कृती समिती कला विद्यापीठ मागणारी तयार झाली आहे त्यांना पाठिंबा दिला होता, अजूनही आहे. पुन्हा आम्ही सरकारला स्मरण करून देतो आहोत की सरकारने ललित कला विद्यापीठ स्थापन करण्याचं आश्वासन हे नव्याने द्यायची गरजच नाही आहे. त्याची घोषणाही करून झालेली आहे, ते फक्त स्थापन करायचं आहे. ते तुम्ही स्थापन करेपर्यंत आम्ही तुम्हाला पुन्हा पुन्हा स्मरण करून देत राहू. धन्यवाद.